नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे ताजे कांदा बाजार भाव व सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याची किती आवक होत आहेत व कांद्याला काय दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली बाजार समिती सोलापूर, प्रत लाल 16,714 क्विंटलची आवक, किमान दर 100 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये तर कमाल दर 1420 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, 8830 क्विंटलची आवक, किमान दर 800, सर्वसाधारण दर 1150 तर कमाल दर 1500 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर लासलगाव विंचूर बाजार समिती प्रत उन्हाळी 9408 क्विंटलची आवक, किमान दर 700, सर्वसाधारण दर 1260 तर कमाल दर 1680 रुपये प्रति क्विंटल आहेत. कोल्हापूर बाजार समिती 5205 क्विंटलची आवक, किमान दर 500, सर्वसाधारण दर 1000 तर कमाल दर 1700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती येवला प्रत उन्हाळी 6500 क्विंटलची आवक, किमान दर 300, सर्वसाधारण दर 1000 तर कमाल दर 1279 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव निफाड बाजार समिती प्रत उन्हाळी 3703 क्विंटलची आवक, किमान दर 800, सर्वसाधारण दर 1270 तर कमाल दर 1470 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नाशिक बाजार समिती प्रत उन्हाळी 2825 क्विंटलची आवक, किमान दर 350, सर्वसाधारण दर 1000 तर कमाल दर 1300 रुपये प्रति क्विंटल आहेत. शेवटची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर 2736 क्विंटलची आवक, किमान दर 300, सर्वसाधारण दर 600 तर कमाल दर 900 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्या आजचे कांदा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.